या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी. 6 महिने झालेल्या पावसानं कोकणातील रस्त्यांचे हाल केलेत. अधिकारी कॉन्ट्रॅक्टरना विचारलं तर ते ढगाकडे बोट दाखवतात. दुरुस्तीचे पैसे येऊनही दुरुस्ती झाली नाही, त्यामुळे जबाबदार अधिकारी कॉन्ट्रॅक्टरना जागच्या जागी बंदोबस्त करा. मराठवाडा विदर्भातील निधीचे निकष कोकणाला लावू नका, अशी भूमिका आमदार निलेश राणेंनी मांडली आहे. खासदार सुप्रिया सुळेंनी पुन्हा एकदा आमदार निलेश राणेंचं कौतुक केलंय. नगर परिषद निवडणुकीत पकडलेल्या पैशांचा मुद्दा मांडत त्यांनी हे कौतुक केलं. निलेश राणे शिवसेनेत असले तरीही खरी देशभक्ती असल्याचं त्या म्हणाल्या. कणकवली तालुक्यातील खारेपाटण बंदरवाडी इथं राहणाऱ्या विनायक धोडपिसे यांच्या दुमजली घराला सोमवारी सकाळी आग लागली. यात 3.56 लाखांचं नुकसान झालंय. सुदैवानं घरात राहणाऱ्या व्यक्तींना कोणतीही दुखापत झाली नाही. वेंगुर्ला मठ येथील डॉक्टर रामाजी धोंडजी खानोलकर हायस्कूल शासन निर्णयानुसार शून्य शिक्षकी जाहीर झाल्यानं विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं समायोजन करण्याचे आदेश देण्यात आलेत. या विरोधात हायस्कूल बचाव आंदोलन करण्यात आलंय. कुडाळ नगरपंचायतीच्या घनकचरा प्रकल्पासाठी आवश्यक असणारी MIDC क्षेत्रातील 27 गुंठे जमीन MIDC प्रशासनानं मंजूर केली आहे. यासाठी आमदार निलेश राणेंनी विशेष प्रयत्न केलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्याचं मुख्यालय असलेल्या ओरोस बुद्रुक येथील ग्रामदैवत श्रीदेव रवळनाथ मंदिराचा जत्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. नवस फेडण्यासाठी भाविकांनी सकाळपासूनच अलोट गर्दी केली होती. ओवळी येथील सरपंच तारामती चंद्रकांत नाईक आणि पती ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत कृष्णा नाईक यांनी 2 वर्षांनंतर पुन्हा एकदा भाजपात प्रवेश केला. तोडपाणी आरोपावरून देवगड जामसंडे नगरपंचायतीची सर्वसाधारण सभा वादळी झाली. पुलाच्या निकृष्ट कामाची तक्रार देऊनही ठेकेदाराला बिल अदा करण्यात आलं. यामध्ये अधिकारी आणि ठेकेदार यांच्यात मोठी तोडपाणी झाली असा गंभीर आरोप करत भाजपचे नगरसेवक चंद्रकांत कावले यांनी प्रकाराची चौकशी करावी अशी मागणी केली आहे. कणकवलीत विद्या मंदिर हायस्कूल इथं भरवलेल्या विज्ञान प्रदर्शनात उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यात मुलांची अफलातून कल्पकता दिसून आली. वैयक्तिक कारणास्तव पक्षकार्यात पुरेसा वेळ देऊ शकत नसल्यानं तालुका प्रमुख पदाचा राजीनामा देत असल्याचं पत्र शिवसेनेचे तालुका प्रमुख नितीन मांजरेकर यांनी दिलंय. गुहागर समुद्रकिनाऱ्यावरील वाळूत वाहन नेण्यास सक्त मनाई असतानाही कोल्हापूर येथील पर्यटकांनी रविवारी रात्री सुमारे 8 वाजण्याच्या सुमारास स्कॉर्पिओ वाहन थेट वाळूत घातल्यानं भरतीच्या पाण्यात अडकलं. मात्र जवळपास 2 तासांच्या अथक प्रयत्नांनंतर स्कॉर्पिओ पाण्याबाहेर काढण्यात पोलीस आणि ग्रामस्थांना यश आलं.
मुंबई गोवा महामार्गावरील कोंढमाळा परिसरात धोकादायक स्थितीत उभ्या असलेल्या डंपरला मागून येणाऱ्या डंपरनं धडक दिल्यानं भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत महावितरणचा कर्मचारी आणि कबड्डीपटू अमित एकनाथ हुमणे याचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर दुसरा डंपर चालक गंभीर जखमी झाला. आंबिया बहरातील आंबा काजू फळपीक विमा योजनेचा जिल्ह्यातील 36,288 शेतकऱ्यांनी विमा उतरवलाय. 18,095 हेक्टर क्षेत्र विमा संरक्षित झालाय. शेतकऱ्यांनी विमा हप्त्यापोटी 21,84,66,000 रुपये भरलेत, अशी माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली आहे. चिपळूण तालुक्यातील दसपट्टीतील आकले परिसरातील 6 महिन्यांचा उदरनिर्वाह करणाऱ्या आदिवासी समाज कुटुंबाचं बांधणच अवैध वाळू उपसा करणाऱ्या जेसीबीच्या सहाय्यानं नष्ट करण्यात आल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. उरणचा 12 वर्षीय मयंक म्हात्र्यानं भाऊचा धक्का ते करंज जेटी हे 24 किलोमीटर सागरी अंतर पोहून पार करत नवा विक्रम स्थापित केलाय. मयंक भाऊचा धक्का ते करंज जेटी पोहून पार करणारा पहिला जलतरणपटू ठरलाय. राज्यातील मानव वन्यजीव संघर्ष कमी करण्यासाठी वन विभागाकडून ठोस उपाययोजना करण्यात येत आहेत. भविष्यात एकही मनुष्य मृत्युमुखी पडणार नाही यासाठी यंत्रणा सतर्क केली आहे, अशी माहिती वनमंत्री गणेश नाईक यांनी विधानसभेत दिली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची महत्वाकांक्षी योजना बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना यावर आता भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत. आपला दवाखाना हा भ्रष्टाचाराचं कुरण झालाय का असा प्रश्न निर्माण झालाय, असं भाजप आमदार निरंजन डावखरे यांनी म्हटलंय. महाराष्ट्र शासनानं 2026 या वर्षासाठी राज्यातील सर्व शासकीय कार्यालयांसाठी 24 सार्वजनिक सुट्ट्या जाहीर केल्यात. याशिवाय भाऊबीज दिवशी अतिरिक्त सार्वजनिक सुट्टी जाहीर केली आहे. या संदर्भातील अधिसूचना जारी केली आहे. गोव्यातील हडफडे येथील बर्ज बाय रोमिओ लेनचे मालक थायलंडला पसार झाल्यानं पोलिसांनी त्यांच्या विरोधात रेड कॉर्नर नोटीस जारी केली आहे. तसेच अजय गुप्ता आणि सुरिंदर कुमार खोसला हे सापडत नसल्यानं त्यांच्या विरुद्ध लुकआउट नोटीस जारी केली आहे. गोव्यातील हडफडे परिसरातील Birch by Romeo Lane night क्लबला शनिवारी झालेल्या भीषण आगीत मृत्युमुखी पडलेल्या 25 जणांपैकी 21 जणांचे मृतदेह त्यांच्या मूळ गावी झारखंड, उत्तराखंड, आसाम, पश्चिम बंगाल आणि नेपाळ इथं पोहोचवण्यात आले. गुटखा विक्री करणाऱ्यांवर मकोका लागू करण्याचा प्रस्ताव विधी आणि न्याय विभागाकडे पाठवण्यात आलाय. या कायद्यात बदल करण्यात येऊन गुटखा व्यवसाय करणाऱ्यांवरही मकोका लागू करता येईल अशा आवश्यक दुरुस्त्या कायद्यात करण्यात येऊन हा कायदा अधिक कठोर करण्यात येईल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे.
महाराष्ट्रातील खासगी आस्थापनांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना महायुतीनं दिलासा दिलाय. खासगी कर्मचाऱ्यांना अधिकची साप्ताहिक सुट्टी मिळणार असून कामाचे तास आणि ओव्हरटाईममध्ये लवचिकता आणली जाणार आहे. कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी सोमवारी विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांमध्ये याबाबतचे अध्यादेश सादर केले. ओबीसी विद्यार्थ्यांसाठी राज्यात 65 नवीन वसतिगृह सुरू करण्याचे मोठे काम बहुजन विकास विभागानं पूर्ण केलंय. या उपक्रमाचं श्रेय मंत्री अतुल सावे यांना दिलं पाहिजे असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत केलंय. शिवसेना नेते आणि माजी मंत्री रामदास कदम यांच्या मातोश्री लीलाबाई गंगाराम कदम यांचं वृद्धापकाळानं निधन झालंय. निधनाच्या वेळी त्यांचं वय 100 वर्षांपेक्षा अधिक होतं. माजी पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी मुस्लिम लीगच्या दबावाखाली येऊन वंदे मातरम या राष्ट्रीय महामंत्राचे तुकडे केले असा घणाघात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेसवर केला.